नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुमचं वृषभ राशीचं संपूर्ण राशी भविष्य. वृषभ राशीचं मे 2025 मधील संपूर्ण मासिक राशी भविष्य कसा असेल हा महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी. वृषभ राशीच्या लोकांसोबत या मे महिन्यात कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही आणि त्यांनी काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती. मित्रांनो, मे 2025मध्ये शुक्र तुमच्या राशीत आहे, याचा थेट फायदा तुम्हाला मिळणार आहे. गुरुचा नवम स्थानात गोचर होणार आहे, त्यामुळे तुम्हाला भाग्यात फायदा होणार आहे. मंगळ वृषभ राशीत येणार 27 तारखेनंतर. हा काळ तुमच्यासाठी ऊर्जेचा स्फोट घेऊन येणार आहे. शनी 10व्या स्थानात आहे, त्यामुळे कर्मावर भर द्या, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. हे संयोग तुमचं भाग्य उजळण्यासाठी सज्ज आहेत, पण गरज आहे संयम आणि शहाणपणाची. नोकरदार वर्गासाठी मे महिना प्रगतीचा आणि कौतुकाचा आहे. नवीन संधी मिळतील, पदोन्नतीची शक्यता आहे. व्यावसायिक लोकांसाठी बदलाचा पण फायदेशीर काळ आहे. नवीन योजना आखा, पण अंमलबजावणी 20 मे नंतर करा. करिअरसाठी काही उपाय करू शकतात. लक्ष्मीनारायणाचा फोटोसमोर दीप धूप दाखवून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करावा. आर्थिक स्थैर्य या महिन्याचं मुख्य वैशिष्ट्य आहे. जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळणार आहे. घर, जमीन किंवा वाहन घेण्याची शक्यता प्रबळ आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा, विशेषतः 7 ते 17 मे दरम्यान. शुक्राच्या राशीत असल्यामुळे प्रेमसंबंध गडद होतील. नवीन प्रेमाची सुरुवात होऊ शकते, पण भावनांपेक्षा वास्तव पहा. विवाहितांसाठी हा महिना मधुर आहे. एकत्र प्रवासाची शक्यता आहे. संवाद ठेवा, अहंकार टाळा, हे नात्याचे बळ वाढवेल. शरीर साथ देतंय, पण गोड पदार्थ, तेलकट आणि थंड गोष्टी टाळा. मानसिक चंचलता जाणवेल. ध्यान आणि प्राणायाम अत्यावश्यक आहे. झोपेची वेळ निश्चित ठेवा, नाहीतर थकवा तुम्हाला जाणवू शकतो. हा काळ एकाग्रतेचा आहे. अभ्यासात लक्ष लागतंय. ज्यांना मागील काळात ज्यांनी मेहनत केली त्यांना आता फळ मिळेल. परीक्षाचा काल गणित नीट ठेवा. अभ्यासाचा कंटाळा येतोय का? मग दररोज 5 मिनिटं तुम्ही ध्यान करायला सुरुवात करा. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत 4, 9, 14, 21 आणि 30 मे. या दिवशी मोठे निर्णय, व्यवहार, पूजन किंवा नवीन कामाची सुरुवात करायला हरकत नाही. तर मित्रांनो, वृषभ राशीचा हा महिना एक सुवर्ण संधी आहे. शांत डोकं, स्थिर पावलं आणि स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. कधी कधी ग्रह तुमच्यावर कृपावंत असतात, पण निर्णय घेणं ही जबाबदारी आपली असते. जरी राशी भविष्य तुम्हाला उपयोगी वाटलं असेल तर Like करा, Share करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.